मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत ठाणे विकास परिषद दोन हजार चोवीसच्या कॉन्फरन्सला उपस्थित पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार नरेश म्हस्के, उपाध्यक्ष मित्रा राजेश क्षीरसागर, आपले सी ओ मित्राचे प्रवीण परदेशी, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. पहिल्यांदा एवढी मोठी कॉन्फरन्स या ठिकाणी ठाण्यात घेतली आणि सर्व विभाग अधिकारी या ठिकाणी आज आहेत. संजीव जयस्वालजी आहेत, असीम गुप्ता आहेत, सौरभ राव, विक्रम कुमार, प्रवीण दराडे, महेंद्र कल्याणकर, अशोक शिंगारे, अनिल भंडारी, कैलास शिंदे, बी एन पाटील, इंदुराणी जाखर, अमन मित्तल आणि एम एम आर क्षेत्रातील सर्व हे आपले आयुक्त आहेत आणि आपले प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, सर्व उद्योजक आहेत, सर्व डेव्हलपर्स आहेत. सर्व विभागामध्ये म्हणजे आपलं घोषणा आहे त्याच्यामध्ये सर्वांना नोकरी, सर्वांना घरं, नवीन उद्योग आणि हरित ठाणे. आणि मुख्यमंत्र्यांचं बदलतं ठाणं. खरं म्हणजे इतक्या वर्षात एवढं एवढी मोठी कॉन्फरन्स सर्व विभागातल्या लोकांची, वर्ल्ड बँकेचे पण आपले अधिकारी जे आलेत त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. काय म मगाशी अवनीश कांत, आपका भी मैं स्वागत करता हूं. मिलिंद कांबळे टी सी एचचे आहेत ते, त्यांचंही स्वागत. आपले नरेडको आपलंच आहे राजन बांदेलकर. राजन बांदेलकर सगळ्यांचाच वेळ घेत होते, कुठे गेले ते? तुम्हाला तर भरपूर दिलं ना बाबा, एफ एस आय तर एवढा दिलाय की आता तुम्हाला एफ एस आय कंझ्युम कसं करायचं त्याचा प्रश्न आहे. आणि बाकीचे काही विषय आहेत, सर्वांना घरं पाहिजे म्हणजे आपल्याला आपले मुद्दे देखील आपल्याला ॲड्रेस करावे लागतील. इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोचे श्रीयुत राव राणे यांचंही स्वागत करतो आणि बाकी सर्व मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे नीती आयोगाचे आपले प्रवीण परदेशीजी, काय त्यांचं नाव, नीती आपले आले होते सुब्रमण्यमजी, सुब्रमण्यम यांच्याबरोबर एक बैठक झाली. नीती आयोगाबरोबर आपल्या अनेक बैठका झाल्या आणि नीती आयोगाने देखील खास म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्यांना मुंबई एम एम आरचं जे काही आपलं पोटेन्शियल आहे, आपण आपल्या देशाचं फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे आपण स्वप्न पाहतोय त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचं वन ट्रिलियन डॉलर आपण गोल अचीव करण्याचं जो संकल्प आपला आहे तो आपल्यासमोर होता. परंतु नीती आयोगाने म्हटलं मुंबई आणि महाराष्ट्र तर सोडा, परंतु मुंबई आणि एम एम आरमध्ये वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे. म्हणजे आपण जे समजतो त्यापेक्षा जास्तीचं पोटेन्शियल आपल्या मुंबई एम एम आरमध्ये आहे. आणि म्हणूनच या साठी मित्रांनी पुढाकार घेतला, परदेशी साहेबांनी, आणि त्याच्यामध्ये जे काही नीती आयोगाने आठ सेक्टरमध्ये मला वाटतं आपल्याला काही सजेशन दिलेले आहे. आठ सेक्टरमध्ये आपण जर काम केलं तर आपण one point five trillion dollar आपण तिथे पोचू शकतो. आणि खऱ्या अर्थाने मग सर्वांना घरं, सर्वांना नोकऱ्या, नवीन उद्योग, हरित ठाणे, हे सगळं जे आहे हे सगळं अचीव करू शकतो. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर आपण या कॉन्फरन्सला सगळे उपस्थित झालेला आहात. विविध क्षेत्रातले सगळे मान्यवर आहेत, आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपले आज ठाणेकर सगळे आहेत. आणि ठाण्यामध्ये देखील जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल म्हणजे जे ठाण्याचं महत्त्व आहे, ठाणे ठाण्याला काही गोष्टी सुरू होतात मग त्या सगळीकडे सुरू होतात आणि असं हे ठाण्याचा इतिहास आहे. मी यांना परदेशी साहेबांना पण माहीत आहे, ठाणे हे सगळे ठाण्यातले बरेच आयुक्त होत झालेले आहेत, त्यातले संजू जयस्वाल आहेत आणि असीम गुप्ता आहेत. आता युडीमध्ये सगळे ज्या प्रत्येक महापालिकांनी शहराचे डी पी प्लॅन मंजूर करतात ते त्यांच्याकडे गेले. म्हाडामध्ये संजीव जयस्वाल आहेत. आपले ठाण्याचे आणखी कोण आहेत कमिशनर? हे एस आर एमध्ये गेलेत आपले कल्याणकर, त्याचबरोबर सौरभ राव आहेत. म्हणजे मी नेहमी सांगतो, ठाण्यात अधिकारी येतो आणि मग तो जाऊन ठाण्यात आला की तो मोठा होतो, कारण ठाण्याचं एक असं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आज सकाळपासून हे चर्चासत्र इथं होतंय आणि एम एम आरच्या शाश्वत विकासासाठी या ठिकाणी विचारमंथन झालेलं आहे, चर्चा झालेली आहे आणि आपण आपल्या राज्याचं जे पोटेन्शियल आहे ते ठाणे आणि मुंबई एम एम आरमध्ये किती आहे या संदर्भामध्ये आज एक कॉन्फरन्स या ठिकाणी घेतल्याबद्दल मी पुन्हा एकदा प्रवीण परदेशी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील म्हटलं होतं की मुंबई एम एम आर हे फिनटेक कॅपिटल होईल, महाराष्ट्र हे देशाचं पॉवर हाऊस होईल. म्हणजे एवढं पोटेन्शियल आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आहे. इंडस्ट्री इथे आहे, इंडस्ट्रीला माहीत आहे, आपले रिअल इस्टेट आहे. रिअल इस्टेटमध्ये देखील real estate is the second largest employment provider after agriculture. म्हणजे शेतीनंतर, कृषीनंतर या ठिकाणी रिअल इस्टेट सगळ्यात जास्त रोजगार देणार आहे. इंडस्ट्री जी आहे, आज इंडस्ट्री देखील आपण पाहतोय. मगाशी रावराणे साहेब म्हणाले की आज आपण दावोसमध्ये गेलो होतो. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण त्याच्या अगोदर आपण तिसऱ्या नंबरवर होतो महाराष्ट्र, म्हणजे ती काही चांगली गोष्ट नाही, परंतु आपण सरकार बदलल्यानंतर सहा महिने, मला वाटतं आठ महिन्यामध्ये आपण जे एमओयू साईन केले, इंडस्ट्री आली, आपण अनेक सेक्टरमध्ये प्रगती केली, त्यामुळे महाराष्ट्र पुन्हा पहिल्या नंबरवर आलेला आहे. महाराष्ट्र आता जी डी पीमध्ये नंबर वन आहे, आपलं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे. महाराष्ट्र इंडस्ट्रीमध्ये नंबर वन आहे, महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर वन आहे. पूर्ण देशाचं जे परदेशी गुंतवणूक आहे त्याच्या बावन्न टक्के फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि आणखी आपण यामध्ये पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चर जे पायाभूत सुविधा प्रकल्प आहेत, हे प्रकल्पामध्ये देखील महाराष्ट्र नंबर एकला आहे देशामध्ये. म्हणजे आज आपण मुंबईमध्ये कोस्टल केला आहे, अटल सेतू केला, समृद्धी महामार्ग केला, मेट्रोची कामं आपल्याकडे सुरू आहेत, एम एम आरमध्ये सुरू आहेत. आणि ही सगळी जी कामं आहेत, ही जे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, जे म्हणजे आता एक फक्त उदाहरण आपल्याला सांगेन की अटल सेतूमध्ये एक ते दीड तास लागायचा, आता फक्त बावीस मिनिटामध्ये, वीस मिनिटामध्ये अटल सेतूमधून माणूस मुंबई ते डायरेक्ट रायगड म्हणजे आपल्या नव्या मुंबईत पोहोचतो. त्यामुळे हे सगळं गेम चेंजर प्रकल्प प्रकल्प आहे. तिथे आपण पर्यावरणाचा विषय घेतला, काही लोक म्हणाले फ्लेमिंगो जातील, फ्लेमिंगो कमी होतील, परंतु आपल्याला मी सांगतो आपले सगळे प्रकल्प आपण करताना तिथं फ्लेमिंगो कमी नाही झाले, वाढले. कारण तिथे आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरलं, रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला आणि त्यामुळे तिथले फ्लेमिंगो, माझा रिपोर्ट नाही, पर्यावरण विभागात जे एन जी ओ काम करतात, फ्लेमिंगो डबल झाले, दुप्पट झाले. म्हणजे अटल सेतू करून तो सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे.
आणि बावीस किलोमीटरचा देशातला आपण समृद्धी हायवे केला, बाळासाहेबांचं नाव त्याला दिलं आपण. अठरा ते वीस तास त्याचं अंतर होतं प्रभाव त्याचं ट्रॅव्हल टाईम, आज सात ते आठ तासा म्हणजे म्हणजे सात तासामध्ये नागपूर ते मुंबई हे अंतर आपण जवळ आणलं. आज कोस्टल हायवे मुंबईमध्ये केला आहे, त्याचं आपण महत्त्व आपल्याला माहिती आहे, मुंबईत गेल्यानंतर आपल्याला कळतं. आणि त्याचबरोबर आज आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये देखील ईस्टर्न फ्रीवे त्याचा विस्तार आपण करतोय. ईस्टर्न फ्रीवे जिथे लँड होतो, छेडानगर सर्कल, साकेत वाया आनंदनगर, ते आपण डायरेक्ट बाळकुमवरून प्रताप सरनाईक यांचं फाउंटन हॉटेल आहे तिकडे, तिकडे तिथपर्यंत जातोय बाहेरच्या बाहेर, म्हणजे सिग्नल मुक्त प्रवास चाळीस मिनिटामध्ये डायरेक्ट मुंबई ते आपलं घोडबंदर रोड अहमदाबादला आपण जातो, म्हणजे त्यांचं हॉटेल नाही ते फाउंटन हॉटेलचा कॉर्नर नाही, ते बोलल्यावर हसायला लागले इकडे लोक बघायला लागले, बोले काय ते कधी कधी काही घेऊ शकतात, तसं काय नाही. शेवटी आपला एक उद्योजक आमदार उद्योजक होतो हे देखील आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि कोस्टल रोड ईस्टर्न फ्रीवे त्यालाही आपण जोडतो, जे मी म्हणालो ते. ठाणे बोरिवली, आज ठाण्याहून बोरिवलीला जायचं असेल तर किती तास, एक दीड तास दोन तास लागतात ट्रॅफिक असेल तर. केवळ वीस मिनिटामध्ये ठाणे टू बोरिवली आपलं आपण प्रवास करणार आहोत टनेलमधून. विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर आपण करतोय. जे एन पी टीतून म्हणजे जे एन पी टीकडे जाणारी वाहनं आणि जे एन पी टीकडून अहमदाबादकडे जाणारी वाहनं, या प्रकल्पामुळे खूप त्याचा फायदा होणार आहे. पटनी ते नवी मुंबई, आपण नव्या मुंबईत एक एअरपोर्ट करतोय. नव्या मुंबईचे म्हणजे आपल्याला मुंबई, नवी मुंबई, नवी मुंबईचं एअरपोर्ट जवळपास आता या महिन्यामध्ये आपण आपण लँड करू शकतो, म्हणजे रेग्युलर नाही, आपलं टेस्ट करू शकतो, ट्रायल रन घेऊ शकतो. म्हणजे तो एक आपला एअरपोर्ट आहे. आणि आपण पालघरला तिसरा एअरपोर्ट करतोय, कारण वाढवण बंदर झाल्यामुळे होत झाल्या होतंय, त्याच्यामुळे पालघरला देखील आपला तिसरा एअरपोर्ट होतोय. आणि जेवढे आपले राज्यातले एअरपोर्ट आहेत त्यांचं स्ट्रीप वाढवणं, नाईट लँडिंग सुरू करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, शेवटी तुम्हाला हे वन ट्रिलियन का वन पॉईंट फाय ट्रिलियन या दोन ट्रिलियन पोचायचं असेल तर तुम्हाला एअर कनेक्टिव्हिटी पाहिजे, वॉटर कनेक्टिव्हिटी पाहिजे, रोड कनेक्टिव्हिटी पाहिजे आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी पाहिजे. ह्या सगळ्या कनेक्टिव्हिटीचाच विषय आहे. आणि म्हणून आपल्याकडे इंडस्ट्री आता काय येते, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, आपल्याकडे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, आपल्याकडे स्किल मॅनपॉवर आहे आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दावोसमध्ये मी जेव्हा गेलो मुख्यमंत्री झाल्यानंतर तेव्हा आपण एक लाख सदोतीस हजार कोटीचे एमओयू साईन केले. एक लाख सदोतीस हजार कोटी पहिल्यांदा, तेव्हा आपल्या सरकारला सहा महिने पण झाले नव्हते. म्हणजे महाराष्ट्रावर विश्वास त्यांनी ठेवला. दुसऱ्या सेकंड टाइम आपण जवळपास तीन लाख पन्नास हजार कोटीचे एमओयू साईन केले. म्हणजे पाच लाख कोटी आपण करारनामे केले आणि त्यातलं सत्तर ते ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन सुरू झालंय. आणि म्हणून आता आपलं महाराष्ट्र जो आहे तो इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. आणि म्हणून लोकांना तिथं सुरक्षित वाटतंय की बाबा इथे आम्हाला फायदा होईल. आणि म्हणून इंडस्ट्रीचे जे लोक आहेत त्यांनाही मी सांगू इच्छितो, कालच आम्ही परवा गेल्या तीन चार दिवसापूर्वी नव्या मुंबईमध्ये टॉवर सेमीकंडक्टर चिप बनवणाऱ्या उद्योगाचं शुभारंभ केला, त्याचं भूमिपूजन केलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज प्रत्येक याला चिप लागते, म्हणजे मोबाईलपासून टी व्हीपासून कम्प्युटरपासून सगळ्याला त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. आणि म्हणून सेमीकंडक्टरमध्ये आपण आज पुढे जातोय. आणि आपल्याला आणखी एक करारनामा होतोय परदेशी साहेब, चौऱ्याऐंशी हजार कोटीचा सेमीकंडक्टरमध्ये, तोही आपला लवकर होतोय. म्हणजे आपण गेल्या एक दोन महिन्यामध्ये जवळपास दोन लाख कोटीचे एमओयू साईन इकडे केले, तुम्ही होतात त्याला. म्हणजे आपण पॉवर सेक्टरमध्ये आलो, स्टील इंडस्ट्रीमध्ये आलो, सेमीकंडक्टरमध्ये आलो. आपण जेवढे सेक्टर आहे या सेक्टरमध्ये आपल्याकडे लोक यायला लागलेले आहेत. याचा अर्थ महाराष्ट्र जे आहे त्याच्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. आणि म्हणून आपण आज जे काही निर्णय घेतले, कॅपिटल सबसिडी असेल, पॉवरचं तुम्ही मगाशी सांगितलं, हे जे आपल्याला सोलर आपण जे कॅप्टिव्ह प्लांट करतो आपण त्या त्याच्यामुळे त्याचे दर कमी होतील आणि मग आपण इतर राज्यापेक्षा त्यांना चांगले दर देऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून इंडस्ट्रीला आपण सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, इंडस्ट्रीची जी कुठली कंप्लेंट आली, आता मला एक उदाहरण सांगतो. आता उद्योजक इकडे बसलेले आहेत समोर, आपणही बसलेला आहात. एक पुण्यामध्ये चाकणमध्ये पुण्यामध्ये एक इंडस्ट्री होती, ती इंडस्ट्री मला माहीत पडलं बाहेर जाते का, तर त्यांचा जो इंडस्ट्रीला जाणारा रस्ता बनवूनच देत नव्हते काही लोक. मग मी पी एम आर डी एला सांगितलं आणि आपले वेलारासूंना सांगितलं, तुम्ही ताबडतोब तिथे जाऊन तो रस्ता तयार करून टाका, नाहीतर मग माझं काम माहीत आहे, मी डायरेक्ट रोड बनवलेला घेऊन जातो. जसं मुंबई गोव्यामध्ये घेऊन गेलो प्रिकास्ट पॅनल, पावणे दोनशे प्रिकास्ट पॅनल घेऊन गेलो. एक टनेल सुरू होता, दुसरा टनेल बंद होता, तो टनेल देखील सुरू करून टाकला आणि आता गणपतीमध्ये लोकांना खूप फायदा झाला. त्यामुळे त्यांना माहीत आहे हा रोड घेऊन येऊ शकतो, त्यामुळे मग त्यांनी ते काम चालू केलं. आणि तुम्हाला सांगतो मी, ते दोघंही म्हणजे पती पत्नी माझ्याकडे आले आणि आभार त्यांनी मानले. कारण शेवटी अनेक, हा फक्त उदाहरण आहे, पण जेव्हा माझ्याकडे कुठलीही कंप्लेंट येते, एखाद्या इंडस्ट्रीला प्रॉब्लेम आहे, तर मी डायरेक्ट ॲड्रेस करतो, डायरेक्ट त्यांना सांगतो, समोरच्या आपल्या अधिकाऱ्यांना सांगतो, बाबा याला कुठल्याही परिस्थितीला त्रास होता कामा नये. काही लोक वेगळ्या पद्धतीने, पूर्वी वेगळं होतं, पूर्वी काही लोक आपल्या इकडून गेले, त्यांना माहीत नव्हतं सरकार बदलणार आहे, कारण अगोदरच्या सरकारने जे काही चांगलं करायला पाहिजे होतं. कारण जेव्हा ते कुठला वेदांत, नाही नाही वेदांत गेला गेला म्हणाले ना एक तो प्रकल्प, मग त्यावेळी मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना फोन केला होता की बोले ऐसा ऐसा ये हुआ है, बोले इनको कोई, यांना कुठलं सहकार्यच मिळालं नाही आपल्या महाराष्ट्रातल्या सरकारकडून, आणि त्यांना वाटलं की आता आम्हाला पुढेही सहकार्य मिळणार नाही. त्यांना माहीत नव्हतं की eknath shinde नवीन सरकार बनवणार आहे म्हणून, आणि त्यामुळे ते गेले. पण आता मला सांगायला समाधान वाटतं की शेवटी इंडस्ट्री आली पाहिजे, रोजगार वाढले पाहिजेत, आणि इंडस्ट्री आली तर रोजगार वाढेल. आज जवळपास आपण स्किल डेव्हलपमेंट, आपले स्टार्टअप, आपण मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना याच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार देतोय. आज आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी सुरू केली, देशातलं पहिलं राज्य आहे की त्याचं प्रशिक्षण भत्ता म्हणजे स्टायपंड सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये आपण बारावी डिप्लोमा आणि डिग्रीला देतो, आणि ते अप्रेंटिसशिप करणार खाजगी कंपनीमध्ये किंवा आपल्या सरकारी कार्यालयामध्ये, आणि त्याचं आपण स्टायपंड जे आहे सरकार देणार. त्यामुळे नवीन येणाऱ्या इंडस्ट्रीला ट्रेंड मॅनपॉवर मिळणार आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर याचा फायदा होईल. आणि म्हणूनच आज या ठिकाणी जे आपली ही परिषद जी आहे ही ठाण्याला आपण केली. बाळासाहेबांचं देखील ठाण्यावर प्रेम होतं. बाळासाहेब म्हणायचं म्हणजे ठाणं आणि बाळासाहेबांचं जे काही नातं होतं ते आपल्याला माहिती आहे. ठाणं आणि हे विकासाचं खणखणीत नाणं हे ही स्लोगन अगोदर आम्ही दिलेली आहे, आणि आजही तुम्ही आपलं ठाणं हे विकासाचं खणखणीत नाणं असं म्हटलं. दिघे साहेब, आनंद दिघे साहेबांनी या ठाण्यामध्ये अनेक जे विकासाला सपोर्ट केला, पाठिंबा दिला. कारण पूर्वी हा घोडबंदर रस्ता एक म्हणजे प्रतापजी किती गाड्या जायच्या पूर्वी, छोटा रस्ता होता, आज किती मोठा रस्ता झाला. आणि शेवटी रस्ते मोठे झाल्याशिवाय तुम्हाला प्रगती नाही, कारण ॲक्सेस कंट्रोल रोड आपण बनवले आणि ज्या राज्याचे, ज्या शहराचे, ज्या देशाचे रस्ते म्हणजे मोठे असतात त्याची प्रगती होत असते. मला एक जॉन एफ केनेडीचं एक वाक्य आहे, quote, America is American America is rich because of his road, काहीतरी असं आहे ना त्याचं, अमेरिकन हां America is rich because his road is good. आणि म्हणून त्याची जी आहे जी श्रीमंती आहे अमेरिकेची, ओळख जी आहे ती अमेरिकेची ते रस्त्यावर आहे, रस्त्यांमुळे आहे. तर त्यामुळे असं जे आपले ॲक्सेस कंट्रोल रोड आपण करतोय, रस्ते सगळ्यात महत्त्वाचं प्रगतीचं एक मोठं एक खऱ्या अर्थाने त्याला द्वार म्हणतो आपण, तर रस्ते मोठे असतात आणि खऱ्या अर्थाने रस्ते ज्यांचे चांगले आहेत ते. आणि आम्ही आता मुंबई गोवा आज ॲक्सेस कंट्रोल रस्ता आपण करतोय, म्हणजे ग्रीन फील्ड रोड. अनेक रस्ते आपण जवळपास पाच हजार किलोमीटरचे रस्ते आपण ॲक्सेस कंट्रोल करतोय. कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर केवळ सहा ते सात तासामध्ये माणूस पोचला पाहिजे, अशा प्रकारचं आपण काम या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की पायाभूत सुविधा आणि त्याबरोबर पर्यावरण असेल. आज आपला सकाळीच आपला कार्यक्रम होता, गव्हर्नर आणि आपले भूपेंद्र यादवजी पर्यावरण मंत्री आले होते. कारण आपल्याला पर्यटनासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि काही देश तर पर्यटनावर चालतात आणि आपलं राज्य जे आहे सातशे वीस किलोमीटर. आता इकडे परवाच्या आपण गेल्या आठवड्यामध्ये प्रताप सरनाईक यांच्याकडे उद्घाटन केलं त्या खाडीच्या बाजूला वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट, तर तिथे बघितलं आपण तर अर्बन फॉरेस्ट केलंय, तिथे टुरिस्ट येतील, तिथे भेट त्याचा आनंद घेतील. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे आपण खऱ्या अर्थाने जे करतोय ते मोठ्या प्रमाणावर त्याला एक फोकस करायला लागेल. आपल्याला पोटेन्शियल आहे, सगळं आहे, परंतु त्याला आपल्याला फोकस काम करायला लागेल. आणि म्हणून जे तुम्ही त्याच्यामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग आहे, I T enabled enable services आहे, इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो आहे, एन्व्हायरमेंट आहे, एम्प्लॉयमेंट आहे, टुरिझम आहे, हे सगळे जे आहेत आपले ग्रोथ ड्रायव्हर्स आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जी काय वर्गवारी आपण केलेली आहे प्रकल्पांची, प्लॅटिनम, गोल्डन अशी वर्ग वर्गवारी केली आहे, त्यामुळे विकासाचा स्पीड जो आहे आपल्याला गाठता येईल. आणि म्हणूनच विकासाच्या कामामध्ये आपण स्पीड ब्रेकर टाकणारे नाही आहे, आपण स्पीड ब्रेकर काढणार.